बजरंगाला लय धरते ते.
असं आहे का?
हा, कुठे दोन दोन तीन तीन बैल असे ते कुठे धरते, तीन तीन चार चार बैल असे ते.
राम राम मंडळी, आपलं स्वागत आहे Sunil Newsमध्ये. तर मंडळी, आजची बातमी अशी आहे की आज आम्ही Beed जिल्ह्यातील हिरापूर या गावामध्ये जो काही बैल बाजार असतो, म्हणजेच आठवडी बाजार असतो, त्या बाजारामध्ये गेलो असता आम्हाला असे आढळून आले की बैल बाजारामध्ये शेतकऱ्याच्या बैलाला फारशी किंमत मिळत नाही. त्यामुळे शेतकरी वर्ग हा नाराज असल्याचं पाहायला मिळत आहे. याचं प्रमुख कारण म्हणजे जो काही शासनाने निर्णय घेतला होता त्यामुळे या बाजारावर देखील त्याचे पडसाद उमटताना आपल्याला पाहायला मिळत आहे. दुसरं कारण म्हणजे बजरंग दलाकडून शेतकऱ्याचे असो किंवा व्यापाऱ्याचे वाहने अडवले जातात व याच कारणाला टाळाटाळ करत व्यापारी वर्गांनी देखील बाजारामध्ये येण्याचे बंद केले आहे असे आम्हाला आढळून आले आहे. त्यामुळे शेतकऱ्याच्या मालाला योग्य तो भाव मिळत नाही आणि शेतकऱ्यावर आर्थिक संकट येण्याची ही कारणे आम्हाला लक्षात आली आहेत.
बैलाची प्राइस कशी, सध्या किंमत कशी? बरी का? तुम्हाला काही पोलिसाचा वगैरे काही ताण होतो का समज वाटाणे बैल जाताना
वाटण ताण होतो ना, लय ताण होतो.
होतोय का?
बजरंगाला लय धरते ते.
असं आहे का?
हा, कुठे दोन दोन तीन तीन बैल असे ते
तर शेतकऱ्याच्या जे काही बैल आहेत ते बाजारात नेण्या आणण्यासाठी शेतकऱ्यांना भरपूर असा ताण होत आहे. तुम्ही बघू शकता, या मामाचं म्हणणं आहे की आपण शेतकऱ्याचा माल जरी असला तरी बजरंग दलवाले किंवा पोलीस लोक हे शेतकऱ्याला भरपूर ताण देत आहेत.
लय ताण देते, लय ताण देते. कुठे धरते तीन तीन चार चार बैल असे ते.
त्यासाठी सरकारने काहीतरी पाऊल उचलायला पाहिजे
पाऊल उचला धंदे चालणार त्यांना, काय चालणार.
की तुम्हाला याचा व्यवस्थित भाव मिळतोय का? तुम्हाला काही अडचणी येतात का? वाटाणे बजरंग दल वगैरे पोलीस तुम्हाला अडवतात का? त्याबद्दल बाबा तुमचं काय म्हणणं आहे?
मी व्यापारी नाही,
पण तुम्ही शेतकरी तर आहेत ना, तुमचं समज तुम्हाला बैल घेऊन जाताना काही अडचणी येतात का?
शेतकरी आहे. हो मग अडचण येतात ना, बजरंग दलवाले आवडीतच ना बैल, शेतकऱ्याचे बैल मग आवडीतच ना.
अडतात का? शेतकऱ्याचा माल असून देखील बजरंग दलवाले हे बैल अडवताना आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मामा तुम्ही कुठून आला? हा, तुम्ही बैल घेऊन आलात का? हे समस्या आहे या आपण शेतकरी वर्गाकडून जाणून घेणार आहोत.
पाऊस थोडा उशिरा पडल्यामुळं जनावर पिकाला बी अडचण चालली, घरी चारा नाही, शेतकरी बैल बाजारात घेऊन येऊ राहिले, अनेक समस्याला सामोरे जाऊ राहिलं जावं लागेल शेतकऱ्याला.
त्या मालाला म्हणा तुमच्या बैलाला किंमत भेटते का बाजारात?
तर मालाचे भाव कमी झाल्यामुळं ते जनावरांचे भाव सुद्धा कमी झाले, चाऱ्याचे भाव जादा आहेत, त्याच्यामुळं जनावर पाळायला सुद्धा पुरत नाही.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं का जे काही व्यापारी वर्गाने बाजार येण्यास बंदी घातली, समज खरेदी करण्यासाठी बंदी घातली, त्यामुळे शेतकऱ्याच्या बैलाचे भाव पडलेले असं जाणवते तुम्हाला मार्केटमध्ये?
नाही, तसं काही जाणवत नाहीये, पण थोडा परिणाम झालाय.
अशा प्रकारे या मामाने चक्क असे दोन लाखाचे बैल घेतलेले आहेत. मामा तुमचं काय म्हणणं आहे याबद्दल? कसे वाटले बैल तुम्हाला?
तर मंडळी, तुम्ही बघू शकता हिरापूरच्या बाजारामध्ये त्या मामाने चक्क असे दोन लाखाचे बैल घेतलेले आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मंडळी, आपण सध्याला हिरापूरच्या बाजारामध्ये आलेलो आहोत. तुम्ही बघू शकता प्रचंड असा मोठ्या प्रमाणात बाजार भरलेला आहे आणि यामध्ये बरेचसे असे नागरिक किंवा शेतकरी म्हणा बैल खरेदी विक्रीसाठी येत आहेत. तर आपण त्यांच्या व्यथा इथं जाणून घेणार आहोत. कुठून आलात तुम्ही? अं, खरेदी केली का बैल तुम्ही? कसं वाटलं मार्केट? म्हणजे शेतकऱ्याच्या मालाला भाव भेटत नाही म्हणा थोडक्यात. कुठून आले मामा तुम्ही? तुमचेच आहेत का? गावाचं नाव? आंधळेवाडी. तर हे बैल आंधळेवाडी या गावात जाणार आहेत, केस तालुका. केस तालुक्यामध्ये. कुठून आलं?
अंबड तालुका, वडील गाव.
बैल खरेदी करण्यासाठी आलते का विक्रीसाठी आलते तुम्ही?
बैल विक्रीला घेऊन आलतो आम्ही.
म्हणावं तसा भाव भेटला का तुम्हाला?
नाही भेटला.
त्याचं कारण काय?
त्याचं कारण पाऊस थोडा लांब लांबणीवर पडलाय आणि शेतकऱ्याच्या मालाला बी भाव अत्यंत कमी असल्यामुळं जनावरांचे भाव घसरले.
तुम्हाला काय वाटतं, यासाठी काही नियोजन वगैरे काही करावं लागेल का? समज भाव वाढायसाठी शेतकऱ्यांनी काय करायला पाहिजे, अंदाज तुमचा?
शेतकऱ्यांनी आंदोलन करायला पाहिजे, रस्ता रोको.
पण शेतकरी एक होत नाही हे असं आमचं म्हणणं आहे.
अठ्ठ्याऐंशी. हा, खरं आहे, शंभर टक्के शेतकरी एकजूट होत नाही, एकी करायला पाहिजे.
मग एकी केल्यावर खरंच शेतकऱ्याच्या मालाला कोणती वस्तू असू द्या भाव मिळेल का?
हा, शंभर टक्के एकजूट झाल्यानंतर भाव भेटून.
आता मध्ये ते बच्चू कडू साहेब जे आंदोलन केलं होतं त्याचा अजून कर्जमाफीमध्ये काही पाठपुरावा लागलेला नाही. या याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
बच्चू बच्चू भाऊ कडून आमचा शंभर टक्के पाठिंबा आहे. रास्त मागणी आहे त्यांची.
म्हणजे शेतकऱ्याचं सर्व कर्जमाफी व्हायलाच पाहिजे शंभर टक्के.
शंभर टक्के व्हायला पाहिजे. शेतकरी फार दुष्काळाने भरपूर निघालेला आहे.
त्याच्या मालाला योग्य भाव मिळत नाही असं वाटतं का तुम्हाला खरंच?
हो हो खरं आहे.